आणि करू का चालू? आम्ही न्यू इंडिया इन्शुरन्स, भारतीय विमा कर्मचारी सेना आणि तीर यांच्या संयुक्त विद्यमाने आज धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त एक लाखाची व्यक्तिगत विमा पॉलिसी वितरित करीत आहोत. सर्व भीम अनुयायांनी याचा लाभ घ्यावा. यासाठी आवश्यक कागदपत्र आहे आपले फक्त आधार कार्ड. तसेच आम्ही जे शाळकरी मुलं आहेत त्यांच्यासाठी शालोपयोगी वस्तू आम्ही वितरित करीत आहोत. अ, बाबासाहेबांचे एक तत्व आहे, शिका, संघर्ष व्हा आणि संघटित करा. यासाठी सर्व शाळकरी मुलांना आम्ही शालोपयोगी वस्तू वितरित करीत आहोत. तसेच जे आपले तरुण रक्त आहे, जे बाईकवर येतात, त्यांच्यासाठी काल आम्ही हेल्मेट डिस्ट्रीब्यूट केले, जेणेकरून त्यांचा प्रवास जो आहे तो सुखदायी आणि आरामदायी हो हीच सदिच्छा. त्यासाठी आम्ही अ, आमचे लाडके नेतृत्व दक्षिण मध्य मुंबईचे खासदार अनिल भाऊ देसाई आणि अ, आमचे नेतृत्व दिनेश भाऊ बोबाटे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज एक लाखाची व्यक्तिगत विमा पॉलिसी वितरित करीत आहोत. याचा सर्व भीम अनुयायांनी लाभ घेतलेला आहे. आमचे आमचे एस सी एस टी चे लायझन ऑफिसर चेतन बेलकर, आमचे ओबीसी चे लायझन ऑफिसर सचिन लोके, आमचे सीएलओ न्यू इंडियाचे C L O chief liaison officer Vinay Kamble sir यांनी आम्हाला सहकार्य केले. तसेच नागपूरचे आमचे सहकारी, आमचे न्यू इंडिया इन्शुरन्सचे नागपूरचे सहकारी यांनी सर्व आमची अ, अ, आम्हाला सहकार्य केले. त्यांच्यामुळेच आम्ही हे आज कार्यक्रम घेऊ शकलो. आम्ही सर्वांना धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या शुभेच्छा देतो. जय भीम. आमचे एस सी एस टी चे लायझन ऑफिसर आले आहेत. ते त्या- हे कार्ड रे जरा, कसं काढायचं हे कार्ड जरा.